जय श्री श्याम, जय श्री श्याम.
कोकणात श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि लोककला यांचं एक अतूट परंपरागत नातं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हटली की भगवान श्रीकृष्णांचा, राधाकृष्ण गोपिकांचा कार्यक्रम येणारच. पारंपरिक वाद्याच्या साहाय्याने इतक्या सुंदर ठेक्यात आणि रिदममध्ये बसवला जातो की पाहतच राहावं. मागील कित्येक वर्ष धर्मेंद्र शेठ रोनियार श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने ही कला जागावी म्हणून सातत्याने प्रयत्न करतात.
काय होणार नव्हता, पण त्यांच्या कृपेने झाला ना.
एका शिट्टीच्या आवाजावर ताल आणि रिदम आणि स्टाईल बदलली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आदल्या दिवसाचा हा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी व्हावा म्हणून धर्मेंद्र शेठ रोनियार प्रत्येक बाबतीत जातीने लक्ष देतात. भगवंत श्रीकृष्णाचा परमभक्त म्हणून धर्मेंद्र शेठ रोनियार यांची पूर्ण पंचक्रोशीत ओळख आहे. खूपच साधी राहणी आणि निर्गर्विष्ठपणा. ते म्हणतातच, करनेवाला श्याम है, करानेवाला भी श्याम ही है.
जय श्री श्याम, जय श्री श्याम.